श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असे लक्ष्मी आसन तयार करणार आहोत. याला कमळ आसन असेही म्हणतात. ते आपण आता तयार करणार आहोत. त्यासाठी मी येथे गुलाबी कलरचा ब्लाऊज पीस घेतलेला आहे. हा ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेलं कापड आहे, त्याचा वापर करून आपण कमळ आसन बनवूया. हे पहा, हे असे मी दोन गोल कट करून घेतलेले आहेत व हे पानाच्या आकाराचे तुकडे कट करून घेतलेले आहेत. खूप सोप्या पद्धतीने आज आपण कमळ आसन तयार करणार आहोत. आपण हे घरच्या घरी कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हे या पद्धतीने आपण कट करून घ्यायचे आहे. तुम्हाला जेवढ्या पाकळ्या हव्या आहेत त्यानुसार तुम्ही हे कट करून घ्या. हे पहा, मी एवढे तुकडे कट करून घेतलेले आहेत. चला तर आपण घेऊया शिवून. हे पहा, या पद्धतीने आपण हे उलटसुलट करून घ्यायचे आहे. याला एका वेग ठेवून, हा गोल आहे हा आपण एका वेग ठेवून उलटसुलट करून घ्यायचा आहे व त्यावर दाबटीप देऊन घ्यायचे आहे. खूप सोप्या पद्धतीने आपण घरच्या घरी हे शिवत आहोत. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती ताटावरचे रुमाल व दारासाठी तोरण कसे तयार करायचे हे दाखवलेलं आहे. तोरणाचे बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. लोकरीचे तोरण, साडीच्या लेसपासून तोरण, मण्यांचे तोरण, असे बऱ्याच प्रकारचे तोरण आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा भेट द्या व ते तोरणाचे व्हिडिओ नक्की पहा. आवडले तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा, ही गोल्डन लेस आहे, ही आपण याच्यावर लावणार आहोत, पण ती नंतर न लावायची आहे. ज्यावेळेस आपण हे पानाच्या आकाराला जोडणार आहोत त्यानंतर आपण ती लेस त्यावर लावून घ्यायची आहे. आता आपण ह्या पानाचा आकार येथे शिवून घेऊया. हे पहा, या पद्धतीने हे आकार आपण एका वेग ठेवून शिवून घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर तुम्हाला न लागणारा गुलाबी पीस असेल तर तोही तुम्ही वापरू शकता. हे पहा, या पद्धतीने हा आपण पानाचा आकार कट करून शिवून घेतलेला आहे व याला दापटीप देऊन घेत आहोत. आपण यावरती लेस लावणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुमच्याकडे जी लेस अवेलेबल असेल ती वापरू शकता किंवा गोल्डन कलरची लेस ही वापरू शकता. गोल्डन कलरची लेससुद्धा खूप छान दिसते. हे पहा, या पद्धतीने आपण हे शिवून घ्यायचं आहे. या टिपा अशा मारून घ्यायच्या आहेत. लेस आपली व्यवस्थित बसली पाहिजे. हे पहा, इथे थोडी लेस निघालेली आहे, ती आपण टीप मारून व्यवस्थित घेत आहोत. याच पद्धतीने आपण सर्व पाने तयार करून घ्यायचे आहेत. खूप सोप्या पद्धतीने आपण हे कमळ आसन तयार करणार आहोत. आपल्याला कमी वेळामध्ये हे तयार करता येते.
हे पहा, हे असे आपण उलटसुलट करून घ्यायचे व त्यावरती लेस शिवून घ्यायची. याचा आकार खूप छान दिसतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व व्हिडिओला लाईक करा व मला सपोर्ट करा. हे पहा, या पद्धतीने आपण ही लेस शिवून घ्यायची आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, या पद्धतीने आपण हे सर्व पाने शिवून घेतलेले आहेत. त्याला लेस वगैरे लावून तुम्ही पाहू शकता. हे असं आपण शिवून घ्यायचं आहे. आपण एका शेजारी एक हे सर्व पहिले शिवून घ्यायचे. हा गोल पूर्ण एका शेजारी एक शिवून पूर्ण करायचा व त्यानंतर आपण दोन पानांच्या मधोमध एक पान असे शिवून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येतील. या ज्या छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत त्या लक्षात येतील. हे पहा, हे आपण सुरुवातीला 5 पाने शिवून घेतलेली आहेत. आपण आता ह्या दोन पानांच्या मधोमध एक पान असं शिवून घ्यायचं आहे. हे पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने हे असं पान शिवून घ्यायचं आहे. हे पाहू शकता, खूप सोप्या पद्धतीने आपले हे कमळ आसन घरच्या घरी शिवून होते. यासाठी आपल्याला विकत घ्यायची गरज पडत नाही. मी आपल्या चॅनलवरती दिव्यासाठी आसन, लक्ष्मी आसन ते सुद्धा तयार करून दाखवलेलं आहे. हे पहा, हे आपण येथे सुद्धा असे ही पानं शिवून घ्यायचे आहेत. आपल्या चॅनलवरती मी पाटावरचे व चौरंगावरचे रुमाल कसे तयार करायचे ते सुद्धा दाखवलेलं आहे, तर तुम्ही नक्की पहा. हे पहा, आपण ह्या पाकळ्या अशा सर्व व्यवस्थित जोडून घ्यायच्या, म्हणजे त्या निघणार नाहीत. आपण आता याच्या मधोमध लेस लावून घेऊया. लेस शिवून घ्यायची आहे. खूप पटकन आणि खूप सुंदर असे हे कमळ आसन आपण घरच्या घरी बनवू शकतो. यासाठी आपल्याला विकत घेण्याची गरज पडत नाही. हे पहा, थोडासा लेसचा वापर करून आपले हे कमळ आसन खूप सुंदर असे तयार झालेले आहे. याला लक्ष्मी आसनसुद्धा म्हणतात. हे पहा, या पद्धतीने आपण अशा या टिपा मारून घ्यायच्या आहेत. खूप सोपी पद्धत आहे, नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व सपोर्ट करा. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती साड्यांना घरच्या घरी गोंडे कसे बसवायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत, वेगवेगळ्या डिझाईन दाखवलेल्या आहेत. तर चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. खूप सुंदर सुंदर अशा डिझाईन दाखवलेल्या आहेत. हे पहा, हे आपण सर्व पाकळ्या एकमेकींना शिवून घेत आहोत. तुम्ही पाहू शकता, या पद्धतीने अशा ह्या शिवून घ्यायच्या आहेत.
म्हणजे आपले हे कमळ आसन खूप छान दिसते. हे पहा, या पद्धतीने हे आपले कमळ आसन तयार झालेले आहे. यावरती आपण आता लक्ष्मी ठेवून पाहूया कसे दिसत आहे ते. हे लक्ष्मीसाठी आपण आसन तयार केलेलं आहे. हे पहा, या पद्धतीने आपण आता यावर लक्ष्मी ठेवून पाहूया. हे पहा, या पद्धतीने हे असे कमळ आसन दिसत आहे. खूप सुंदर असे घरच्या घरी आपण कमळ आसन तयार केलेले आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.